अध्यक्ष महोदय नगर पुणे इंटरसिटी लाईन चे काम केवळ मेंटेनन्स पॉईंट उपलब्ध नसल्यामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित आहे ते लवकरात लवकर सुरू करण्याबाबत एक माझी माहिती आहे आणि अध्यक्ष महोदय अतिशय महत्त्वाच्या विषयावर मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की छत्रपती संभाजीनगर ते नगर, थी नगर, थी नगर नगर ते पुना तसेच नगर ते कल्याण रेल्वे प्रवास सुरू करण्याबाबतचा विषय अध्यक्ष महोदय संभाजीनगर ते नगर आणि पुणे रेल्वे मार्ग अनेक महत्त्वाच्या संबंधित आहे या मार्गावरील शहरामध्ये दे श्रीक्षेत्र देवगड देवस्थान श्रीक्षेत्र शनी शिंगणापूर तसेच श्री क्षेत्र शिर्डी आणि श्रीक्षेत्र गणपती रांजणगाव असे महत्त्वपूर्ण धार्मिक स्थळं येत आहे तर आणि या धार्मिक स्थळांना येणारी संख्या मोठ्या प्रमाणात आहे तसेच या मार्गावरील वाळूंज औद्योगिक क्षेत्र असून सुपा औद्योगिक क्षेत्र गणपती रांजंगगाव औद्योगिक क्षेत्र पुना औद्योगिक क्षेत्र या मार्गावरील अनेक मजुरांचा मजुरांचा प्रवास असतो व्यापारी असतात धार्मिक स्थळाला जाणाऱ्या भाविकांची गर्दी असते त्यामुळं हा मार्ग झाल्यास या ठिकाणी प्रवास सुरळीतचा होऊ शकतो तसेच या मार्गावरील पुना एअरपोर्ट शिर्डी एअरपोर्ट आणि संभाजीनगर एअरपोर्ट आहे मुळा हा मार्ग सर्वात अतिशय महत्त्वाचा आहे तसेच नगर कल्याण रेल्वे प्रवास सुरू होणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे कारण बीड असू नगर असू या भागातील बहुतांशी लोकं मुंबईशी या पुण्याशी आपलं कल्याणशी निगडीत असतात त्यामुळं तो मार्ग पण लवकरात लवकर सुरू करून प्रवाशांना त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा त्याचबरोबरी माझ्या मतदारसंघातील एक निमळक म्हणून एक गाव आहे ते नगर शहराला त्या रेल्वे क्रॉसिंगला उड्डाण पुलाची आवश्यकता आहे कारण पंचवीस तीस गा पंचवीस तीस गावांचा संपर्क त्या ठिकाणी तुटतो पंधरा मिनिटांनी एक पंचवीस ते तीस मिनटं रेल्वे क्रॉसिंग मुळे तो बंद असतो अरे लवकरात लवकर तो उड्डाण पूल सुद्धा सुरू होण्याबाबत आमची मागणी आहे महत्त्वाचे आणि अतिशय महत्त्वाचा विषय सांगतो की वरिष्ठ नागरिकांची नागरिकांना जो प्रवासामध्ये शुल्ल शुल्क दिली जात होती ती कोविडमुळं बंद झालेली आहे म्हणजे साठ वर्ष वरील पुरुष आणि अठ्ठावन्न वर्ष वरील महिलांसाठी प्रवासामध्ये चाळीस टक्के ते पन्नास टक्के प्रवासात सूट दिली जात होती तीसुद्धा कोविडमध्ये बंद केलेली आहे मी तो प्रवासासाठी प्रवासासाठी ती सूट लवकरात लवकर सुरू करण्यात यावं ही आज माझी विनंती आहे हे देयर सब्सक्राइब टू माय चॅनल अँड ऑल्सो प्रेस दिस बेल आयकॉन